सन एकोणीसशे छप्पन्न मध्ये केंद्र सरकारने मुंबई राज्य नावाचे द्विभाषिक राज्य निर्माण केले.
आणि एकतीस जानेवारी एकोणीसशे छप्पन रोजी संयुक्त महाराष्ट्राची मागणी ही सनदशीरपणे मांडण्यात आली. संयुक्त महाराष्ट्र मुंबईसह मिळाला पाहिजे यासाठी एकत्रितरित्या मुंबई शहरामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आचार्य अत्रे, डांगे, एस एम जोशी, ठाकरे, माधवरावजी बागल अशा अनेक लोकांना अटका झाल्या आणि त्या दिवशी संपूर्ण मुंबईभर फार मोठं अटक सत्र सुरू झालं. त्याचा दुसरा परिणाम असा होता, हायकोर्टाच्या समोर या ठिकाणीच आणि मुंबईतील इतर ठिकाणी गोळीबाराच्या प्रचंड फैरी त्या दिवशी झाडल्या गेल्या आणि अनेक हुतात्म्यांचं बलिदान या दिवशी झालं.
एकोणीसशे छप्पन्न ते एकोणीसशे साठ दरम्यान संयुक्त महाराष्ट्र समितीने सत्याग्रह, आंदोलने आणि इतर उपक्रम राबवून संयुक्त महाराष्ट्राची मागणी केली. संयुक्त महाराष्ट्र चळवळ मराठी भाषिक लोकांमध्ये भाषिक ऐक्याची सुरुवात होती. एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली, ज्यामध्ये मुंबई, विदर्भ, मराठवाडा आणि इतर मराठी भाषिक प्रदेशांचा समावेश होता.
राकट देशा, कणखर देशा, दगडाच्या देशा,
प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा.
भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी,
एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी.
योग्यांची अन संतांची भक्तांची माळकऱ्यांची, ही देव देश अन धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची, योद्ध्यांची अन वीरांची तलवारीच्या पात्याची, देशाचे रक्षण करण्यासाठी जीव खर्चणाऱ्यांची.
ही भूमी सप्तसुरांची, रंगांची, अष्टकलांची, काव्याची, शास्त्र विनोदाची, ही भूमी साहित्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी, ही कर्मभूमी आमची. महावंदनीय ही प्राणप्रिय ही माय मराठी आमची.